आपली टीम जिंकणार आहे.
मध्ये मारली.
उद्देशने नारळ ठेवला, मला माहिती आहे.
दोन नारळ ठेवून आलाय.
आणि दोन नारळ ठेवलेत त्यांनी काल आणि आज सकाळ सकाळी मला दाखवून गेलेला नारळ.
एस डी एस पी एलचा आजचा पहिलाच वर्ष आणि पहिल्याच वर्षात आठ टीमी खेळतलेत. तर बघूया आज आमचा एस एस पी एलचा पहिला वर्ष कसा घडता. आमचं कॉम्प्लेक्स म्हणजे तीन बिल्डिंग मिळाना, त्यामुळे उत्साह आणि एकदम चांगलंच वातावरण असतं. दर टायमाक सगळे सण उत्सव तर साजरे आम्ही एकदम जोमात करतो. त्या एस एस पी एलचा पहिला वर्ष, आठ टीमा खेळतलेच. आणि हे बघा आठ टीमांचो या Konkan warriors, Maratha warriors, Sindhudurg warriors, Ratnagiri warriors, Mumbai Titans आणि P N T colony, Dombivli warriors, Sai Darshan big bulls. आणि हे प्लेयर अजून बरेचसे प्लेयर येऊचे आहेत. चार वाजता मॅची सुरू होतले, चार ते अकरामध्ये मॅची आहेत. आजचो दिवस म्हणजे एकदम भारी तो. गेले चार दिवस प्रॅक्टिस चालू होती हयसर ट्रपमध्ये. सगळ्यांमध्ये एकदम उत्साहाचं वातावरण आहे. प्रेक्ष प्रेक्षकांसाठी तर बघा थंयसर खुर्ची बिर्ची लावचा तयारी झालेली आहे. एकदम भारी वातावरण आहे उत्साहाचा सगळ्यांचा. आमच्या टीममधलो प्लेअर, ह्याच्यामुळे माका बॅ बॉलिंग भेटायची ना, एकदम भारी बॉलर आहे हो.
नाही नाही, मी उद्देशलाच बॉलिंग देणार आहे.
ले. सहा महिने बॉलिंगच केली ना ना.
नाही, मी बॉल करणार आहे.
कर बॉलिंग भाई, बॉलिंग भारी आहे तुझी. उद्घाटन पहिलाच एस डी एस पी एलचा आमचा क्रिकेटचा.
युट्यूब पे व्हिडिओ
येणार.
डेढ़ सौ रुपया दिया. सगळ्या टीम व्यवस्थित होऊ दे, माझीच नाही सगळ्या टीम जिंकू देत असं बोल. सगळ्याच टीम जिंकू देत.
मोरया मोरया. हा, सगळं व्यवस्थित होते. अशा प्रकारे पूजा तर झालेली आहे. आता चार वाजता आमचे मॅची सुरू होतले. पहिलीच आमची मॅच आहे, तर बघूया. तीन तीन मॅची असतले प्रत्येक टीमचे, त्याच्यापैकी दोन जिंका फायनलला जाऊ. तर बघूया असा काय होता. आता टीम जिंकान दे असाच आमचा सांगणार. बघू आता कसे आमचे मॅची करतात. सगळे एकदम प्लेअर उत्साही आहे. आता आमची मॅच चालू होईल, Konkan warriors versus Mumbai Titans. आमचा आता टॉस टाइम आहे.
आमचा आता टॉस टाइम आहे, तर बघूया आता कोण टॉस जिंकताय आणि कोणाची पहिली बॅटिंग, कोणाची पहिली बॉलिंग. एकदम एक्सायटेड आहेत सगळे प्लेयर. <laughs> अंपायर काहीतरी सांगतायत, अंपायर टॉस उठवत आहेत.
फिल्डिंग.
सर्वांची फिल्डिंग आहे आपली, आमची आता बॅटिंग आहे. बेस्ट सेव्हन्टी नाईन झालाय, तीन ओव्हर चालू आहेत. पहिल्या दोन ओव्हरीतच बहात्तर आलाय स्कोर, त्यामुळे काय टेन्शन नाही. काय एका ओव्हरमध्ये तीस पस्तीस रन मारलेत. हो, आत्ताच एक विकेट पडला. पहिली मॅच आम्ही जिंकलो. मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी आमच्या या सामनावीराला भेटली आहे. एका ओव्हरीत किती से से फोर्टी सिक्स मारले एका ओव्हरीत आणि एक विकेट पण घेतली भावानं.
फोर्टी सिक्स एक विकेट.
आणि आमच्या अपोजिट टीमचा स्कोरच फोर्टी सिक्स झाला आहे चार ओव्हरमध्ये. <laughs> चार ओव्हरमध्ये अपोजिट टीमचा स्कोरच फोर्टी सिक्स झाला आणि आणि एका ओव्हरीमध्ये मारली आहे.
आपली आपली टीम जिंकणार आहे. उद्देशने नारळ ठेवला मला माहिती आहे.
दोन नारळ ठेवून आलाय.
आणि दोन नारळ ठेवलेत त्यांनी काल आणि आज सकाळ सकाळी मला दाखवून गेलेला नारळ. आज आपली टीम काय तोडफोड बॅट्स बॅटिंग करणार. हे आपले बॉलर बॅट्समन दोन्ही आहेत ऑलराऊंडर, तुम्ही पाहू शकता.
हो, पहिले बॉलर दोघांनीच मारले, दोन ओव्हरमध्ये त्र्याहत्तर मारले दोघांनी पण मिळून. खतरनाक मारले काय ले ले बॉलिंग रे बॉलिंग.
बॅटिंग आहे, बॅटिंग, लवली बॅटिंग.
मी हा हिरो
एकदम उत्कृष्ट मॅच चालू आहे.
लेट आला असतो.
हो, जरा आमचं काम होतं तिकडे, जरा कामामध्ये अडकलेले. बाकी म- व्यवस्था पण चांगली केली आहे.
बाकी व्यवस्था पण चांगली केली आहे.
हा.
धन्यवाद. आमची पहिली मॅच पण आम्ही जिंकलोय, असं आहे,
अच्छा, असं आहे का? हा, असं एकदम चांगला हे आहे, अनुभव चांगला आहे इकडे.
अनुभव आहे.
आणि साई दर्शन संकुल यांचा आम्ही अ, आभार मानतो.
हा.
आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हाय गाय,
कसं वाटतंय आपणास आता आपली?
आम आमचीच आता मॅच आहे.
अच्छा, मॅच होणार आहे.
आता आम्ही बघू जिंकतोय का. पहिली मॅच आम्ही जिंकलोय.
आणि तुमचे मॅन ऑफ the match कुठे आहेत?
आमचा मॅन ऑफ the match हा बघा श्रवण.
हा, हे मॅन ऑफ the match आहेत.
हे घे, हे घे ना, मोबाईल ठेवा ना, मोबाईल ठेवा ना.
चला आम्ही आता चाललोय.
कसा आपला एक्सपिरियन्स कसा आहे खेळाचा?
हा केळ्याचा केळा बरोबर आहे.
हा, खेळा खेळा खेळाचा.
केळ्याचा एक्सपिरियन्स मस्त आहे.
हे आमचे राकेश खटमल, सॉरी सासमल सर, कैसा लग रहा है आपको?
एकदम बढ़िया. पहला ओवर तो बहुत सही गया, दूसरा ओवर अभी देखते क्या होता है अभी.
आप फोन नहीं दिखा रहे सर.
हाँ, नया लिया है,
हाँ हाँ, एक नंबर.
अभी गिरा जस्ट अभी, और कुछ नहीं हुआ.
अभी अभी थोड़ी देर पहले दुर्घटना घटी थी यहाँ पे, आईफोन हाथ से गिर गए.
हा हा, बाकी आपलं मंडळाचं हे कसं आहे, संस्था कशी आहे, मस्त केली आहे, सोय चांगली केली आहे ना एकदम?
संस्था चांगली आहे,
पाणी वगैरे अजून काय?
आमचा मंडळ स्वस्तात आहे, एकशे तीस रुपये तिकीट आहे.
हा, अच्छा, ते सांगू नका <laughs> व्हिडिओमध्ये, ते सांगू नका फक्त. सर, आपली बॅटिंग येणार आहे, कसा आपला एक्सपिरियन्स चाललाय?
आल्यावरती तुला सांगतो एक्सपिरियन्स.
काय भीती वगैरे वाटते की नाही?
आमचे आमचे टॉप तीनच बॅट्समन आहेत, तेच एकदम खतरनाक आहेत. आमची बॅटिंग यायची गरजच नाही.
अच्छा, असं आहे का? मग तुमची संधी भेटणार की नाही तुम्हाला?
मग भाई आम्हाला संधीची गरजच नाही. आमची टीम जिंकली पाहिजे, ते महत्वाचं आहे.
हो, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला एकदम.
आता आम्ही डायरेक्ट ट्रॉफी घेऊन तुम्हाला आम्ही ब्लॉग बनवू, व्हिडिओ कॉल करू डायरेक्ट ब्लॉगवर.
<laughs> चालेल चालेल. इथं आपले प्रतीक बसे आहे. कसं वाटतं प्रतीक, एक्सपिरियन्स कसा चालली आहे मॅच?
हा, मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
सुविधा कशी केली आहे आपली मंडळाने?
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. काय काय हरकत नाही. थोडा फ्रंट कॅमेरा हे करून पण बोल थोडा, म्हणजे तुम्ही पण थोडे.
अंपायर अंपायर बनल्यानंतर कसं वाटतं आपल्याला? नाही, विकेट किपर, विकेट किपर. हा, कशी किपिंग केली, एकदम मजा आली की नाही?
हा, चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय. आरामात, रिलॅक्स रिलॅक्स.
काय वाटतं, मॅच जिंकणार की नाही आपली टीम?
हाय, चालू आहे सध्या तर जिंकू.
जिंकू शकतो ना? मस्त मस्त.
आम्ही आमचा माणूस पाठवलाय श्रवण, त्याला बोललो पहिले सिरीज काय ते घेऊन येतो.
हा,
ऑलरेडी दुसरी मॅन ऑफ the match पण त्यानंच मारली आहे आणि आम्ही परत एकदा मॅच जिंकलोय.
काय बोलताय, दुसरी मॅन ऑफ the match.
हा मग भाई दुसरी मॅन ऑफ the match मारली.
काय बोल, कसं वाटतं मग आपणास, कसा म्हणजे एक्सपिरियन्स कसा आहे?
एकदम एकदम भारी एक्सपिरियन्स आहे आमचा.
हा, मग किती रेटिंग द्याल तुम्ही प्लेयरला तुमच्या?
प्लेअरला पाच पैकी दहा.
हा, अरे बापरे, काय एवढे कमी का?
एवढे पाच पैकी दहा.
नाही, पण ते उलट झालं ना.
मी पाचचा रेटिंग नाही, डायरेक्ट दहाचा. पाचचा रेटिंग आहे पण आम्ही दहा देतोय त्याला.
अच्छा, असं आहे का? अच्छा, मग काय बक्षीस बक्षीस वगैरे प्लेयरला काय?
फाईव्ह स्टार नाही, डायरेक्ट तीन स्टार. बक्षीस काय घेऊन येतोय ना आता मॅन ऑफ the series.
बस एवढंच? मला काय पोरगी वगैरे बक्षीस मध्ये काय? आता आला ना त्याची काय?
बॅटिंग आहे, बॅटिंग.
आमचा प्लेअर आता मॅन ऑफ the series परत एकदा घेऊन आलाय दुसरी.
दुसऱ्यांदा हे केलंय.
श्रवण, श्रवण भावा, तू दुसऱ्यांदा मॅन ऑफ the series घेतली, तुला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय आता.
तू एक काम कर, डायरेक्ट आता हेच घेऊन ये, मॅन ऑफ the trophy नाही, मॅन ऑफ the हेच घेऊन ये डायरेक्ट फायनलची,
ट्रॉफी दाखव, ट्रॉफी दाखव.
Man of the series.
Man of the सिरीजच घेऊन ये.
बघूया, त्याच्यासाठी आपल्याला मोठं लक्ष गाठायचं आहे.
हे बघा, किती प्रयत्न केले तरी देणार नाही.
काय
<laughs>
किती प्रयत्न. हा, आणि आणि काय तू पहिले तू गॉगल करायचा अरे असं वाटतं की हा, आणि काय आणि काय आता कुठे?
प्रेक्षक वरून बघतायत मॅच. तिकडे वरती प्रेक्षक आहेत,
अरे त्या टर्फला मॅच नाही चालू आहे, या टर्फला मॅच चालू आहे.
त्याच्यापेक्षा भारी ते बघ तिकडं बघ.
जरा मराठी परत क्लास लावायला लागेल.
अशा प्रकारे आता संध्याकाळचे आठ वाजलेत आणि आम्ही तीनपैकी तीन मॅची जिंकलो. संध्याकाळचे आठ वाजलेत, आम्ही तीनपैकी तीन मॅची जिंकलो.
ब्लॉग
आम्ही तीनपैकी तीन मॅची जिंकलो भावा.
ये कॉंग्रॅच्युलेशन्स. नहीं खेल के नहीं खेल के भी वड़ा पाव खाया, वड़ा पाव खाया, नहीं खेल के भी वड़ा पाव खाया.
तू किती जिंकलास यश? किती जिंकलास? तू क्यों नहीं आया खेलने को?
मेरा कल बोर्ड्स का पेपर है.
तो ऐसे भी आ इधर खेल रहा है ना.
सबसे नहीं बोल रहे, बट अभी घर पे जा रहा हूँ.
<laughs>
ऑप्शन में लिया नहीं है भाई को. भाई ऑप्शन में हम खुद नहीं आए.
आम्ही तीनपैकी तीन मॅची जिंकलो. आता आम्ही सेमीफायनलला बघू आता कोणासोबत खेळू. आता दोन तीन मॅची बाकी आहेत, बघू कसं काय होतंय ते. ही आता सेमीफायनल टू मॅच चालू हा आणि सगळे आता वाट बघतात, सगळे बाहेर गेलेले आहेत. ही सेमीफायनल टू चालू हा. फायनल झाली आहे, फायनली आम्ही जिंकलोय मॅच. फायनल आम्ही मारली आहे. बघा इकडे सगळे चालू आहेत. आम्ही शेवटी फायनल जिंकलोय. आम्ही फायनलमध्ये गेलो. आम्ही आता मध्ये गेलोय फायनली.
Konkan warriors final
Konkan virus आमची पहिल्यांदाच टीम फायनलमध्ये गेली आहे.
viral नाही रे.
आत्ताच आमची फाय सेमीफायनल झाली. आता आम्ही फायनल खेळू. सेमीफायनल आता दुसरी चालू आहे.
मला पण घे ना.
हा बघा, हा हारलाय.
हा हरलोय.
कुठली टीम तुझी? आपली पी Dombivli Warriors.
आपले Dombivli Warriors
Dombivli Warriors बाहेर गेली आहे आणि आम्ही फायन सेमीफायनलला हारले बिचारे.
सेमी फायनलला हरलो. हाय शपथ.
आम्ही कसे कसे पोचलोय सेमीफायनलला. आमचे top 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 two batsman आमचे आज फ्लॉप झाले, पण नशीब आमची मॅच आम्ही काढली, आता वाट लागली असती.
हे आमचे top top competitor.
आणि आणि ह्यो बघा, ह्यो पण हरलो हा.
त्याका पण घे, त्याका पण घे. बाद.
आता आमची मॅच बघू, याच्यानंतरची फायनल मॅच असेल आमची. बघूया आता आम्ही जिंकतो की नाही ती.
जिंकलं ट्रॉफी दाखवतले.
जिंकल्यावरती डायरेक्ट तुमका ट्रॉफी दाखवतोय मी हा.
ए तुमचं काय चाललंय?
हे बघा, हे पण बाहेर गेले, यांची पण टीम बाहेर गेली आहे. यांची पण टीम बाहेर गेली आहे. तर बघू पुढची मॅच कशी काय होता ती.
लल ललन टॉप. बरोबर.
फायनली आम्ही जिंकलोय मॅच. फायनल आम्ही मारली आहे. बघा इकडे सगळे चालू आहेत. आम्ही शेवटी फायनल जिंकलोय. उत्साहाचं वातावरण तर आहेच.
Final man of the match यांना भेटलाय. <laughs> बेस्ट बॅट्समन श्रवण. बॉल बॉल रनर अप, हे सगळे रनर अप आहेत.
ट्रॉफी घ्या. आता करा एन्जॉय करा. नाही घे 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 घे.
ही ही टीम, ही ट्रॉफी जरी कोकण वॉरियर्सची असली तरी ही ट्रॉफी पूर्ण संकुलची आहे. कोणी मिळाली तरी ही पूर्ण संकुलची ट्रॉफी आहे. आणि माझ्या टीमने मला खूप सपोर्ट केला.
फाय फायनली आम्ही मॅच जिंकान घराकडे इलय. आमचे भावजी अपोजिट टीम मध्ये होते दुसऱ्या, ते सगळे मॅची हरले.
हरले.
<laughs> तीनच्या तीन मॅची हरले. आणि आणि
आणि काल कोणतरी बोलत होतं.
हा, आणि आम्ही एक आम्ही तीनच्या तीन जिंकलो. आमचे एकदम प्लेअरच एकदम फॉर्म मध्ये होते, त्यामुळे आमच्या बॅटिंगचा पण विषय योग नाही.
आणि मॅडम नितूच्या हातात आहे.
अरे बाबा, आमचा आम्ही आमच्या नितून मेडल घातला ना, हे बघा नितू आमचा मेडल जिंकला.
नितूने गळ्यात घातलेलं आहे ते. ए, नितूने गळ्यात घातलं ते.
तर मी आमचो ब्लॉग आता हयच संपवतोय. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.